KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.
नमस्कार, KARMDAND मराठीवर स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था निवडणूक 2025 संचालक मंडळाची निवडणूक लागलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर गेल्या 3-4 दिवसापासून जे KARMDANDच्या माध्यमातून विविध भाग आपल्यासमोर प्रकाशित करण्यात येत आहेत आणि त्या प्रकाशित केलेल्या म्हणजे जे जनतेचा जो चर्चा आहे, जनतेतून जो चर्चा होत आहे किंवा दोन्ही पॅनल प्रमुखांनी ज्या ज्या मुलाखती दिलेल्या आहेत त्या त्या मुलाखती आपण KARMDANDच्या माध्यमातून प्रकाशित केलेल्या आहेत. आजचा पॅनल प्रमुखचा म्हणजे निवडणुकीचा प्रचाराचा शेवटचा दिवस आणि आजच्या रोजी आज परत आपण सभासद विकास पॅनलच्या पॅनल प्रमुख बसवराज वरनाळे यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आज पुन्हा आपली एक व्हॉट्सअपच्या माध्यमातून एक पोस्ट पडलेली आहे. श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था बांधकामात भ्रष्टाचार झालेला असा आरोप आपण केलेला आहे, याबाबत आपली काय प्रतिक्रिया असेल?
बांधकाम मला वाटतं एक कोरोना काळापासून ते इसवी सन 22 पर्यंत बांधकाम चालू होतं. त्या पिरियडमध्ये त्यांनी आता ऑडिटच्या, आता मी सांगितलेलं कोणाला हे वाटणार नाही, पण ऑडिटच्या ह्याच्यात बघितलो तर त्यावेळी 70 लाख त्यांनी खर्च दाखवलेला आहे. त्या ह्याच्यामध्ये आमच्या माहितीप्रमाणे 30 ते 35 लाखात ते बांधकाम व्हायला पाहिजे होतं, तर त्यांनी 70 लाख खर्च करून ते बांधकाम केलं. म्हणजे ह्याच्यात जवळजवळ भ्रष्टाचार झालेलाच आहे आणि हे लोकांना बी सर्वांनाच म्हणजे कळून चुकलेलं आहे की त्यावेळच्या भाववाढीप्रमाणे आता सध्या सहित ते बांधकाम एक 70 लाखात आता सध्या बी बांधलं तर होण्यासारखं आहे. आणि ते त्यात मला वाटतं 19 ते 22 पर्यंत त्या बांधकाम त्यावेळी झालेलं आहे, ते 30-35 लाखापर्यंत व्हायचं, ते दुप्पट त्यांनी खर्च केले त्यावेळी.
म्हणजे त्यावेळेस जो बांधकाम खर्च होता आणि आत्ताच्या बांधकाम खर्चामध्ये तफावत आहे. म्हणजे आत्ताच्या महागाईनुसार त्यावेळेस बांधकाम खर्च कमी होता आणि त्या कमी खर्चामध्ये तो 30-35 लाखामध्ये बांधकाम व्हायला पाहिजे होता, पण तो बांधकाम झालेला 70 लाख, म्हणजे 30-35 लाखाचा भ्रष्टाचार झाला असं तुमचं मत.
हो हो.
त्याचबरोबर काही ऑडिट रिपोर्टही तुम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपवर पाठवलेला आहे. नेमकं त्या ऑडिट ग्रुपच्या माध्यमातून, त्या प्रतीच्या माध्यमातून म्हणजे काय साध्य करायचं, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
त्या ऑडिट रिपोर्टमध्येच त्यांचं 70 लाख हे दाखवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या ऑडिटमध्ये अजून एक शेरा मारलेला आहे त्या ऑडिटरनी की बाबा ह्यांनी हात शिल्लक जास्त वापरल्यामुळे पतसंस्थेचा नफा कमी झाला. ह्याचाच अर्थ असा आहे की ह्यांनी हात शिल्लक दाखवून हे पैसे बाहेर वापरतात. आजपर्यंत त्यांनी जे आरोप केले ते ह्याच्यामुळेच की त्यांनी आज म्हणजे हे पैसे बाहेर वापरून त्याचा फायदा त्यांनी जास्त वैयक्तिक कमवलेले आहेत, त्यामुळे पतसंस्थेचा फायदा कमी झालेला आहे.
ते पहा, ऑडिटमध्ये ज्यावेळेस ऑडिट केलं जातं, ऑडिटच्या दरम्यान रोख रक्कम पतसंस्थेकडे रोख रक्कम म्हणजे हातामध्ये रोख रक्कम अधिकचा आढळून आलेला आहे आणि तो अधिकचा रोख रक्कम आढळून आल्यामुळे ऑडिटरने एक शेरा त्या ठिकाणी मारलेला आहे की हात रक्कम अधिक दाखवल्यामुळे पतसंस्थेचा नफा कमी झाला. पतसंस्थेचा नफा जरी कमी झाला असला तरी रोख रक्कम हे बाहेर बाजारात फिरल्यामुळे संचालक मंडळाचा नफा अधिक झाला असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर सर, आपल्या जीवनामध्ये आतापर्यंत तुम्ही अनेकांना गुलाल लावले, पण तुम्हाला गुलाल सर्वात पहिल्यांदा कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुमच्या माध्यमातून मुरुमकरांनी गुलाल लावलं. यावेळेस तुम्हाला पतसंस्थेच्या माध्यमातून पुन्हा गुलाल लावतील का?
व आजपर्यंत मी अनेकांना गुलाल लावलेला आहे आणि मला पहिल्यांदा मार्केट कमिटी मुरुमच्या माध्यमातून मुरुमकरांनी मला पहिल्यांदा गुलाल लावले वैयक्तिक. आणि आता सुद्धा मला या पतसंस्थेच्या निवडणुकीत मुरुमकर मला गुलाल लावतील हे मला खात्री आहे मला.
मतदारांना काय आव्हान आहे तुमचं?
मी सर्व मतदारांना याद्वारे असे आवाहन करतो की मी आपल्या पॅनलला, सभासद विकास पॅनलला सर्वांनी बसच्या चिन्हावर फुलीचा शिक्का म्हणून प्रचंड बहुमताने विजयी करा असे मी सर्वांना आवाहन करतो.
निवडणूक म्हणलं की आरोप प्रत्यारोप होत राहतात. निवडणूक आलं की मतदान होतं, परत दुसऱ्या दिवशी जो रुटीन आहे तो रुटीन चालू असतं. मतदान हे आपला अधिकार आहे. KARMDAND परिवाराच्या वतीने सर्व मतदारांना आवाहन करण्यात येतो की मतदान करा, फरक पडतो. आपण सुजाण आणि जागृत नागरिक आहात. धन्यवाद. KARMDAND Marathi Varta channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND Marathi वर्त, लढा सत्याचा.